उमरगा तालुक्यातील तुतोरीच्या पूर्व बाजूला एका निसर्गरम्य डोंगरावर असलेल्या श्री अचलबेट देवस्थान म्हणजे वैराग्याचे महामेरू सद्गुरू श्री उज्ज्वलानंद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन व पवित्र झालेली भूमी आहे. या ठिकाणी दत्त जयंती तसंच उज्ज्वलानंद महाराजांच्या अमृत महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाची सांगता हरिभक्तपरायण गुरुजी लवटे महाराजांच्या प्रवचनाने झाली. गुलालाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश आष्टे, दिलीप भालेराव, रामकृष्ण पंत खरोसेकर, जितेंद्र शिंदे, किरण गायकवाड, अभय चालुक्य यांची उपस्थिती होती. या सर्वांचा देवस्थानच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळू पाटील, संजय राठोड, बंडू गुरुजी, नरसिंग लवटे, जनार्दन भोसले, ज्ञानेश्वर बर्मदे, पंडित मुळे, अरुण आकडे, अशोक कारभारी, धोंडीराम मुगळे, भास्कर पाटील, जनार्दन हेबाडे, ॲडव्होकेट आगजे, मोहनराव बिराजदार, लक्ष्मण पवार यांनी परिश्रम घेतले. हे वृत्त संकलित केले होते आमचे Lokdarshan चे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव यांनी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.